आता केसरकरांनी कारणं देणं सोडवावं. केसरकर प्रश्न सुटला नाही, मल्टीस्पेशालिस्ट सुटला नाही, दीप राव उद्धव साहेबांना राऊत साहेबांना म्हणाले यांच्यामुळे सुटला नाही, आणि काय बस स्थानक सुटला नाही तर ह्याच्यामुळे सुटला नाही. काल गेळेवासियांसंदर्भात सुद्धा त्यांनी पडद्याच्या मागची भूमिका घेतली. हा जमीन प्रश्न कोणाच्या तरी जमिनी त्या जमिनींवरती डोळा आहे. एक जमीन लाटणारी माणसं सिंधुदुर्गात येत आहेत, ती नेमकी कोण ते जाहीर करा ना. तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, आमदार आहात, इथले मंत्री आहात. तुम्ही जर असे घाबरायला लागला जाहीर करताना नावं तर जनतेने काय करायचं? जनतेला समजलं पाहिजे ही व्यक्ती कोण आहे. मध्यंतरी सुद्धा त्यांनी तशीच भूमिका मांडली की तिलारीची ठेकेदारी हवे म्हणून बॉडीगार्ड घेऊन आले. ते बॉडीगार्ड घेऊन येणारे कोण? नावं जाहीर करा केसरकरांनी. केसरकर साहेबांना आपली विनंती आहे की नावं जाहीर करा. तुम्ही मंत्री आहात, तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, आमदार आहात. ह्या मतदाराला जनतेला कळलं पाहिजे इथं जमीन लाटायला कोण येतात, इथले कॉन्ट्रॅक्टर मिळवण्यासाठी कोण बॉडीगार्ड वापरतात, हे जनतेला जाण जनतेला कळणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळे पडद्याच्या मागून बोलू नका. इथले अनेक प्रश्न प्रलंबित असल्यामुळे दरवेळी केसरकर हे वेळोवेळी आंबोली असेल, गेळे असेल, चौकुळ असेल, ह्या सगळ्या प्रश्न सोडवण्यात म्हणजे मेनन कंपनीपासून केसरकरांची सुरुवात झाली, ती मेनन कंपनीपासून आश्वासनं द्यायला सुरुवात झाली. त्या कंपनीत गेले पंधरा वर्षात काही उभं राहिलेलं नाही. मध्यंतरी सुद्धा जवळच्या एका माणसाला त्यांची ती जमीन द्यायचं, मेनन कंपनीची जमीन द्यायचं केसरकरांचं म्हणजे चालू होतं, प्रकरण चालू होतं, पण त्याच्यात काय केलं केसरकरांनी माहिती नाही. परंतु आपल्या जवळच्या माणसांना आता ती घशात घालायचा प्रयत्न चालू आहे का केसरकर साहेबांचा? मेनन कंपनीच्या नावाखाली जमीन जी आहे ती आज कोणाच्या जवळच्या माणसाच्या घशात घालायचा प्रयत्न आहे का तुमचा? का जनतेसाठी ती वापरणार आणि जनतेचं भलं करणार? आणि जनतेचं जर भलं करणार तर मंत्रीपद गेल्यानंतर जनतेचं भलं करणार का? कारण जी गद्दारी जी महाराष्ट्र शासनात सत्तांतर झालं ते कशासाठी केलं? जनतेच्या हितासाठी म्हणून जनतेला सांगता ना, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून सांगतात ना. एक तरी प्रकल्प दाखवा, एक तरी स्थानिकांना प्रोजेक्ट आणून दिला.